माय, रीना, शोभा, हा? निश्चित बडेल शेत ना माय तुम्ही, हा? लाडू बिडू बटा बांधाय घेवी, आवराय घेवी बी ना? नाही वो माय अक्का, काय सांगू तुमले, लाडू नाही न फाडू नाही, अजून बटच राहेल शे. हा, बजार बटा हुई जायल शे, ते ती राहेल शे बिन लयानी. हा, म्हणतं ती नाही जरासा वाईली सु म्हणतं. ते ती लयान सांग गुलब्यान पप्पाले. ते म्हणे लयस लयस दका ना माय, असं येणार नाही. मग म्हणतं काय घडी घडी भांडा भरू उन्हात का मग ती ना शेंगदाणा ना काय मुरमुरा ना एकच कटे करली सुबा. अशा बजेट शे माय म्हणा, त्यान करता वाट डकत बटेल शे. मग कसं ना काय हो माय, बटा राहेल शे नी, यंदा काय ठिकाणा शे का? मग मागला सालले 8 रोज पहिले मी लाडू करीन ठी दिनतात. आणि यंदा दका ना माय, हा, दोनच रोज राहिनी उतरान तरी सुद्धा अजून लाडूसना पत्ता नाही शे. पोऱ्यानीचा लाडू बांध, लाडू बांध कराय ना. मग आता हे कवा येतस न काय येतस दखसू म्हणतं, मग रात बीतलेच बांधले सु म्हणतं मग. तुमले तसे सांगू म्हणे मी. ते म्हणतं, इला घ्या तो लाडू बांधसू ते. हा, माल काय ते पाक पूक करणं काय एवढं येत नाही माय, एवढं जमत नाही. मग जरा शाना दादांना फरक पडत. ई लागत्यात बा अशी. ई सुमी तशी घर निरोप देवाले, पण आती भेटी घ्या तुम्ही, चाल म्हणतं मग. सांगेतेस बा असं. तुमना बांधा या होतीन. हा? हा, नाही व मा, कसा नका, मी बी तुला ते सांगेन तू. ते म्हणतं, काय करस माय? आमना पोऱ्यानी बी तब्येत बिगडेल शे. इथला रिंगी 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 रिंगीच करा ना तो मायनी गाण सोडी राहणार नाही तलची. जेवण टाइमले सुद्धा तिना जोडेच बटस होती ना, मांडीवरच बटस. अजिबात तू म्हणशी ना, तिला शांतता नाही लागू दिला ना तो. मग तिला म्हणतं जाऊ दे तर पोऱ्या तरी बट मी दकस म्हणतं. रिनाले शोभाले बलाय दकसू म्हणतं येतीन ते. हा. मग त्यान करता तुला सांगायला येलो तू माय म्हणतं हिना बांधा घ्या होती, मग कर लागे म्हणतं जरा हात बोट लावू लागी बुवा. असं मग मी बी कर लागसू म्हणतं मग तिना. अशी म्हणी राहीन तू माय. हा. चांगलं शे ना माय मग अक्का. आमनं बी अशी बी राहायला शे. ते मग बटा एकच ठिकाणी करले होते. का रीना ताई, काय म्हणणं पडत तुमनं? हा? हा ना, ना, खरंच ना अक्का. शोभा ताई बरोबर सांगी राहण्यात. दखूत मग जाऊ दे, एकच ठिकाणी करले काय आको आतन तर. हा, बांडा बरा नाट. जाऊ दे, मना घर करशात का मग? चालेल मग मना घरी लागजात, मना घर करले सुत मग, हा? हा, दखूत ना माय. तुना घर आहे, तुना अण्णाना तर माहिती तुला स्वभाव कशा शे. आता अंत तो कराना उजी राग येस ना अण्णाले. हा, जाऊ दे. मला काय नाही बेन, पण तुला अण्णाना माहिती ना, मग तुला असं, तुले वाईट नको वाटू देऊ, पण मग आको बोलतील ना मग त्या. त्यापेक्षा मग तुम्हाला दोन्ही बांधीन, मन घरी लागत्यात, हा? मग मन घर मना बांधली सुत मग अशी करसूत, हा? नाही बा माय, हा, कसा ना आमले काय माहित नाही का अण्णानं? मग आम्ही अण्णानं मनवर बी धरतीत नाही. हा, जाऊ देऊ का?
मग पहिले आमना घर बांधल्या, मग तुमना घरी लावतोत ना आम्ही. हा, चाली मग. का रे रीनाताई, चाली ना? हा, चाली ना माय, मग चाली ना. शोभाताई, मग पहिले तुमने बांधले तीस का? म्हणजे कशी मग ते लांबा मनी ती बी लागी ना मग असं. हा, हा, तसं करा मग, काय नाही, मला काय म्हणणं नाही. हा, नाही मग तुमना घर लई येऊ का मग गोई गाई बट? हा, हा, लई या ना मग, लई या ना. हा, तसं करा मग, लई या मना घर. काय आको तुमना घर बांधा वर्षात मना घर, ते म्हणजे एकच ठिकाणी हुई जाई नी मिनी बट पट करी हुई जाई कनी. हा, आणि आपलं होय ना का मग अक्का तीस ना घर जाईच बा असं. हा, हो माय, तेच करू, त्याच नाही कशाला कराय माय शे ना माय, मग तो पोऱ्या बी काय उमजू देत नाही, तसं करून मग जाऊ द्या. हा, मी बी कोमलला सांगितलेस मग, तिथला मग चला तुम्ही तुमना घर. हा, मग कोमलला सांगितलेस मी की बुवा मुरमुरा मारमुरा गाई गुई ठेव बुवा असं, ती बी निवाडी निवाडी ठी ना मग बटी बटी तेवढं करी ठी मग जपेल बी तिथला आखमा मग काय उन्हात का लाडू वाया ना राहतीन पाक करीस नाही असं. हा, चला मग तुम्ही रिनान घर चालना लावतो शोभा, येसच मग मी सांगितले तर ती येस. हा, हा, चालेल ना मग तशी करा ना. मला तर काय नाही माय म्हणा, बट माल मटेरियल रेडी शे. हा, निस गुई फोडी पाडीस नाही, पाक करीस नाही, मुरमुराच ना काला न शे तेवढं. हा, मुरमुरा मारमुरा ती बी बटवणे मन शे मनवाला रेडी. हा, हा, चालेल मग. चला मग रीना, टाइम होई जाई मग आको बरं का, मी घर सांगी येस, येस तुन घर मग कसं म्हणा रेडी राही मग पटकन होई जाई बुवा असं. हा, हा, चालेल, चालेल, या मग जल्दी. नाही म्हणतो शोभाने चिक्कीना गुई आणलं होता, काय भारी लाडू वैरणात नाही. हा, नाही ते बाई काय काय चालले असे जीव खातच बिन लाडू वैता वैतत नाही बिन दादा. हा, हा ना, हा ना, माय खरंच ना. हा, कोठे मागाडले होता हो माय शोभाताई? हा, कोठे मागाडले होता गुई? हा, गुई का? गुई काय नाही माय, त्या गाव बाई खाली होता बेली मला ते जवळ गेली ना माय. हा, पण गुई ते चांगलाच आहे, पण दखा म्हणजे काय म्हणत दखा असते नाही. हा, हा, काय नाही हो माय, आपल्याकडे पुऱ्या टाकण्याची. हा, काय आता काय ते मग लाडूच ना कुठे काय वस मग इथलं तिथलं. पण कशी राहत बी नाही बरं उतरलं ते बरं, नाही ते बडा बुगाच होत. आणि आको अशी होई जास, कच्चा पाक राही ना ते होतत नाही, पक्का पाक होई ते फुटत नाही, अशी गंमत होई जास बिन दादा. हा, चांगलं घेऊ का मजा ना होई. हा, हा ना ना माय, तेच ना, तेच ना. नाही म्हणतो रीना, लगे लगेच तुला बांधिले मग आता बरं का. हा, होई आता ते शोभा ना बटा होई गॅस ना ना काय ती ना, ती ना तर जरासच करत ती नी. हा, हा, हो माय, गंजा आहे बी ना अक्का. ती काय मागी शे बिन मग 70 ने 80 रुपयाना पावशेर शे निसती, काय लेवाय बी ना आपण सरकारी. मग काय नाही माय होती पावशेर कान घर निसती ना बांधली ना मग जाऊ दे म्हणत होतं. बघा हे पुल्ला चालले आको. आणि मेथी ना बी शेत ना माय म्हणा अजून मेथी ना सुद्धा सरेल नाही मग. हा, हो माय, काय करतीस? मी बी यान करता नाही म्हणणार तू माय म्हणतो मागी शे, मागी शे. पण अहो जत ताड्या माय. हा, तीना लाडूस कर, तीना लाडूस कर. त्या दुकानावर तिने 1 1 रुपयाने त्या गोट्या लई ये इथल्या इथल्या. हा, माय म्हणतो जाऊ दे त्यापेक्षा मग ही अर्धा किलो ती लई होतं म्हणा पोऱ्या कधी कधी खाई. हा, जाऊ दे म्हणतो तो वायलेच नाही मग जरा आता काय करू मग. हा, करले माय नी पिठेच पोऱ्यान जात ना ई करले हो का. हा, का रे गुलबे, हा, तुम पप्पा लई नका म्हणतो, ती लई येऊ नका. हा? मग मन पप्पा कवायचा ती लई येलशे, मी किचन टी देलशे. मग मला पहिले एक लाडू दी द्या, मग मी चालना जासू. हा. दका बी ना अक्का, कितली कमाल शे आणि लाडू लेवाले येल शे, पण जे काम शे ते सांग नी बरं. मन पप्पा ती लई येल शे का काय? उजी खाऊ बोलाय शे ना माय, उजी हाड हाड शे आव पोऱ्या, काय करू बिन दादा या ना. इथलं खाई पीस नी बिचारे शांतता लागस नी सदा अशी त्यांनी खाय खाऊ खाऊ खाऊस कर राव ना माय. जडे जावा जडे अशाच करस ना माय. <laughs> जाऊ दे माय ना, पोऱ्यां जात शे, बटा पोरे तशाच राहतस मग काय कर जाते. जाऊ देऊ का? हा, दी दे एक लाडू दी त्याला. हा, मग बडा पोरे नाही राहतस नाही फरक राहत. हा, आमना उजी वत्रायल शे बिन दादा. हा, आवरात आवरात नाही अजिबात. हा, वय रे. हा, आपला लाडू करतो तो इजो. मग दका बी ना अक्का, अशा करतेस आपला आणि उपला. मग काय वय ना, एक लाडू पोऱ्यां जातले दिना ते. तुम्ही काय माहिती चिंकेल काही देती तर नाही का? मग दी द्याव का एक लाडू? पोऱ्या बटना अशा मा. मग हा माय, धरे ले आणि निघ वय. हा. नाही, आठच काय जासू मी आते. हा. आणि आपला तीन आधी बांधी राहिली ना, तीन बांध बरं का, मी मुकला का असू. हा. हा, मुकला काय दादा उका. बडा तू ना शेतस. हा, उका. खायले उका पटकरी मग. आणि जाय शाळामा जाणं नाही का तुले अजून? हा? हा, जासू ना, जासू ना. मग माई पतंग उडाल पैसा देशी का? बटा पोरेस पतंग लेवाय जायला शेत म्हणून नाही लेल शे. माल देशी का पतंग उडाल पैसा? दका बी ना अक्का, दका. आते आपलं काय मागाई पतंग उडाल पैसा मागेरा नाटे आपली माय काय करायनी, काय नी, ते काय नी, हा? लाडू बिडू बांधेस नी काय नी, पतंग उडाल पैसा देशी का? मग ती दिस ना माय, मग 12 महिना ना सण रात उडायला ना होती पोरे पतंग, तू बी हाऊस करस मग. ना बी ना अक्का, पतंग उडावणं काही लागस नी माणूसले, मागला असा लेकरून ता दोरा लई हो ना, एवढा मोठा हात चिरीली ना पोऱ्याने. माहिती शे का? मग त्यांना करता म्हणे जीव निवस नाही, पतंग पतंग लिहू द्या आणि. हा. नाही हो ताई, पतंग उडावाले ना तो दोरा नी माझ्या ना, तो दुसरा साधा दोरा रास ना, तर शिवाना तो दे देव पोऱ्यास. हा, काय एवढं? नाही व माय, तडे बडं समज चांगलं वांगलं. हा, तो दोरा लागस त्याले. हा. हा, माय, मग दखू आते. तेच करणं पडी मग साधा दोरा ले दिसू त्याले. हा. नाही, नाही गुलब्या, आते गुपचूप लाडू काही नाही, शाळामा जाय मग दिसू तुले पतंग. हा, नाही तुले द्या आणि. हा, चालू ना मग, चालू ना, लाडू तर खायले दे पुरा. हा. हा, जाता जाता तेवढी ती दी जायजो आटे, तीन लाडू खाना शेत ना. हा, मग तेवढी ती दी जायजो. हा, चाली, चाली. मुरमुराना बी कर बरं का, शेंगदाणाना बी कर. अरे, मना सासरा, बट करसू ना, मुरमुराना, शेंगदाणाना उजी खाऊ गुल्या शे बी.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडना हुई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.